रात्रीच्या शांततेत अचानक गोळ्यांचा आणि बॉम्बच्या स्फोटांचा आवाज येऊ लागला. शांत झोपलेल्या बारा वर्षाच्या रुखसानाच्या घरावर एक बॉम्ब पडला आणि घराचं छतच कोसळलं. जम्मू काश्मीरमधलं एक शांत शहर, पण गेल्या काही तासांपासून इथलं वातावरण पूर्णपणे बदललंय. रात्रीच्या शांततेत गोळ्यांचा आवाज, बॉम्बच्या स्फोटांचा आवाज आणि लोकांच्या किंकाळ्या. पूंछमधलं सध्याचं चित्र असं आहे. याला कारण आहे ऑपरेशन सिंदूर नंतरचा पिसाळलेला पाकिस्तान. भारताने सात मे दोन हजार पंचवीस रोजी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानच्या दहशतवादी ठिकाणांवर हल्ला केला. त्यानंतर पाकिस्तानने पुंछ आणि राजौरीत अंधाधुंद गोळीबार सुरू केला. यात पंधरा निरपराध भारतीय नागरिकांचा मृत्यू झालाय आणि अनेक जखमी झालेत आणि एक भारतीय जवानही या हल्ल्यात शहीद झालाय. ऑपरेशन सिंदूर नंतर पूंछमध्ये काय काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. सात मे दोन हजार पंचवीसची मध्यरात्र पूंछ आणि राजौरीच्या सीमेवर अचानक गोळीबार सुरू झाला. रात्री एक वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत पाकिस्तानच्या सैन्याने अंधाधुंद गोळ्या आणि मोर्टार शेल्स पूंछवर डागले. यात सामान्य लोकांची घरं उद्ध्वस्त झाली. बस स्टँडवर काचा फुटल्या आणि अगदी गुरुद्वाराच्या जवळही शेल पडले. या हल्ल्यात पंधरा निरपराध लोकांचा मृत्यू झाला असल्याचं बोललं जात आहे, ज्यामध्ये एक महिला आणि चार लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे. तर त्रेचाळीस लोक जखमी झालेत. पूंछमधल्या गुरुद्वारा श्री गुरु सिंग सभा साहिब जवळ एक शेल पडला, ज्यामुळे तिथल्या पाच शीख बांधवांचा मृत्यू झाला. याशिवाय सात वर्षाच्या मुलीपासून ते ऐंशी वर्षाच्या वृद्धापर्यंत सगळ्यांना या हल्ल्याची झळ बसली. एक बारा वर्षांची मुलगी रुखसाना हॉस्पिटलमध्ये दाखल आहे. तिच्या डोक्यावर आणि हातावर जखमा झाल्यात. तिचा भाऊ सांगतो, गोळा थेट आमच्या घरावर पडला आणि रुखसाना जखमी झाली. दुसरीकडे पस्तीस वर्षांचा अब्दुल मजीद म्हणतो, मी जिवंत आहे हाच मला चमत्कार वाटतोय, पण रात्री पुन्हा शेलिंग सुरू होईल याची भीती वाटते. या सगळ्यात आणखी एक धक्कादायक बातमी म्हणजे पाकिस्तानकडून करण्यात आलेल्या हल्ल्यात भारतीय सेनेचे लान्स नायक दिनेश कुमार शहीद झाले. दिनेश कुमार हे पाचव्या फील्ड रेजिमेंटचे शूर जवान होते. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी क्रूर हल्ला केला, ज्यामध्ये अनेक निरपराध नागरिकांचा बळी गेला. या भ्याड हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने opration sindoor राबवलं. या ऑपरेशन अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी ठिकाणांवर पिन पॉईंट स्ट्राईक्स करण्यात आल्या. यात लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीनच्या तळांवर हल्ले करण्यात आले. या स्ट्राईक्समध्ये शंभरहून अधिक दहशतवादी ठार झाले आणि जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझरच्या कुटुंबातील दहा सदस्यांचाही मृत्यू झाला. भारताने हे सगळे हल्ले फक्त दहशतवादी ठिकाणांवर केले, सामान्य नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कराला टार्गेट केलं नाही. भारतीय सेनेने स्पष्ट सांगितलं, या टार्गेटेड स्ट्राईक्स होत्या. याचा उद्देश फक्त दहशतवाद्यांना संपवू नये, कोणताही तणाव वाढवायचा नाही. पण पाकिस्तानला हे सहन झालं नाही आणि त्याने सीमेवर अंधाधुंद गोळीबार आणि शेलिंग सुरू केलं. भारताने याला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भारतीय सेना सीमेवर सतर्क आहे आणि पाकिस्तानच्या प्रत्येक गोळीला तितक्याच ताकदीने उत्तर दिलं जातंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी स्पष्ट सांगितलंय की लोकांचा जीव वाचवणं ही सरकारची पहिली प्राथमिकता आहे.
सीमेवरील गावं खाली करण्याचे आदेश देण्यात आले आणि लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. बी एस एफ आणि इतर सुरक्षा दलांना पूर्ण स्वातंत्र्य देण्यात आलंय. पूंछमधलं चित्र खूपच भयानक आहे. घरांच्या भिंतींवर गोळ्यांचे निशाण आहेत, तुटलेल्या खिडक्या आणि रस्त्यावर पडलेल्या मलब्याचे ढिगारे. स्थानिक सांगतात, रात्री एक वाजता शेलिंग सुरू झालं आणि सकाळी सहा वाजेपर्यंत सगळं उद्ध्वस्त झालं. पाकिस्तान सतत आरोप करतोय की भारताने केलेल्या हल्ल्यात त्यांचे सामान्य नागरिक मारले गेले, पण जेव्हा भारताने दहशतवादी ठिकाणांवर हल्ला केला तेव्हा पाकिस्तानी लष्कराचे अधिकारी दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्कारात दिसले. मग प्रश्न असा आहे, जर सामान्य नागरिक मारले गेले तर तुमचं सैन्य दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला का जातं? यातूनच पाकिस्तानचा खरा चेहरा समोर येतो. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.